पोलीस प्रशासनामध्ये सेवा देत असताना दिलीप पळसकार यांनी कुटुंबातील नाते जपण्याचा नेहमी प्रयत्न केला, म्हणून सेवानिवृत्त झाल्यानंतर होणारा सत्कार हा केलेल्या कार्याचा असतो असं मत बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख यांनी केलं. ते चान्नी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप पळसकार यांच्या सेवानिवृत्त सत्कार कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. पोलीस प्रशासनामध्ये कार्य करत असताना दिलीप पळसकर यांचे परिवाराकडे निश्चितपणे दुर्लक्ष झालं असेल, परंतु त्यांच्या पत्नीनं साथ देत कुटुंबाला सुसंस्कृत करण्याचा, मुलांना घडवण्याचा प्रयत्न केला आहे. दिलीप पळसकर यांच्या यशात त्यांच्या पत्नीचा सिंहाचा वाटा आहे. हे दोघे जणू काही लक्ष्मीनारायणाची जोडी आहे. दिलीप पळसकर यांनी वेळातला वेळ काढून हॉटेल व्यवसायामध्ये मोठे बंधू अरुण पळसकर या भावाला मदत केली असून अरुणभाऊ पळसकर आणि दिलीपभाऊ पळसकर यांची जणू काही राम लक्ष्मणाची जोडी आहे. हे दोघे भाऊ शांत आणि संयमी स्वभावाचे आहेत. दिलीपभाऊ पळसकर यांचे पुढील आयुष्य उत्तम जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो असं बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख यांनी सेवानिवृत्त सत्कार कार्यक्रमामध्ये प्रतिपादन केलं. यावेळी दिलीप पळसकर यांनी पोलीस खात्यामध्ये चौतीस वर्ष सेवा दिली असून पोलीस खात्यामध्ये प्रथमच चान्नी पोलीस स्टेशनलाच रुजू झाले होते आणि चौतीस वर्ष सेवा दिल्यानंतर चान्नी पोलीस स्टेशन येथून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावरून तीस जूनला ते सेवानिवृत्त झाले. यावेळी सेवानिवृत्त दिलीप पळसकर यांच्या पत्नी सुलोचनाताई पळसकर यांचा आमदार नितीन देशमुख यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी सत्कार कार्यक्रमाला चान्नी पोलीस स्टेशनचे ठाणेदार विजय चव्हाण व्यासपीठावरती विराजमान होते. यावेळी सेवानिवृत्त दिलीप पळसकर यांचा मित्रमंडळी आणि नातेवाईक यांच्या वतीनं सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी प्रकाश कंडारकर, पत्रकार रमेश ठाकरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डंबेलकर यांनी केलं तर सूत्रसंचालन दत्ता मानकर यांनी केलं. आभार प्रदर्शन राजेश्वर पळसकर यांनी केलं. कार्यक्रमास मित्रमंडळी यांच्यासह नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दिलीप भाऊ सुद्धा या कुटुंबाशी आमचं एक जवळचं नातं आहे. वयाच्या चोवीसाव्या वर्षी दिलीप भाऊ जेव्हा पोलीसमध्ये भरती झाले, पहिली त्याची पोस्टिंग आपल्या चानी पोलीस स्टेशनलाच होती. सुरुवाती चानीलाच झाली आणि शेवटी चानी पोलीस स्टेशनला झाला. मी त्यांना जेव्हापासून ते वयाच्या चोवीसाव्या वर्षी सुरुवातीला चानी पोलीस स्टेशनला लागले, त्याच्या सुरुवातीपासून त्यांचा माझा घनिष्ठ परिचय आहे. आणि जेव्हा पोलीस स्टेशनला लागले तेव्हा खऱ्या अर्थानं पोलीस माध्यमातून म्हणजे सर्वात जर अवघड नोकरी कोणती असेल, पोलीस, लाईनमन आणि एस टी ड्रायव्हर.
कारण की कधी टाइम टेबलच नसते आपल्या जीवनाचा. आणि पोलीसमध्ये काम करत असताना एखाद्या वेळेस ड्युटीहून जर घरी एखादा कर्मचारी ड्युटीहून घरी आला आणि एखाद्या अधिकाऱ्याचा फोन येते की तिथे अशी घटना झाली, ताबडतोब जावं लागते. म्हणजे आयुष्यात सर्वात अवघड जर कोणतं काम आणि कोणती सर्व्हिस असेल तर ते पोलीस डिपार्टमेंटची आहे. आपण नेहमी पाहत असताना कुठे एखादी घटना झाली, दंगल झाली, एखादा ऍक्सिडेंट झाला, एखादी मयत झाली, त्या ठिकाणी ताबडतोब जावं लागते. रात्रात बरेच ठिकाणी आम्ही सुरुवातीला पाहतो एखादा हत्याकांड झाला तर रातभर तिथं डेड बॉडी पोलीस बिचाऱ्यांना राहावं लागते. अशा अवघड सर्व्हिसेस करत असताना दिलीप भाऊने जेव्हा सुरुवातीला या पोलीस स्टेशनला जेव्हा सर्व्हिस दिली आणि या चानी पोलीस स्टेशन अंतर्गत अनेक आदिवासी आणि बंजारा भागातला डोंगरी भाग परिसर आहे आणि ह्या परिसरामध्ये सुरुवातीला त्यांनी खरं तर दारूबंदीच्या साठी पुढाकार घेतला. अनेक मग आमचं गावणगाव परिसर असू द्या, मळसूप असू असू द्या, चोंडी असू द्या, अनारसांगी असू द्या, ह्या परिसरातला आदिवासी भागातला डोंगरी भागातला माणूस व्यसनाच्या दूर राहायला पाहिजे असं सुरुवातीला त्यांनी पुढाकार घेऊन त्या भागातील अनेक गावातील दारूबंदी सुद्धा केली.
प्रतिनिधी अमोल जामोदेसह N T V news Marathi, Balapur, जिल्हा अकोला.